मस्त कमाई झाली रे बा. ट्रॅफिक पोलीस वाल्यापेक्षा आपली काही कमाई कमी नाही आहे. एक नंबर कमाई बे लैला मजनू. अबे तुम्हाला देवदर्शन घ्यायचं असेल तर त्या झुडपात जाऊन देवदर्शन घ्या ना बे. बे अबे त्या झुडपात जाऊन तर देवदर्शन घ्या, नाही तर 50 रुपये मला द्या. बे कोणाचे पोर व्हा बे? अबे कोणाचे पोर व्हा बे? अबे अबे हरामखोरा, काही लाज शरम वाटते का नाही बे तुले बे? अबे कोणाच्याही पोरीचा असा जीवन उद्ध्वस्त करून राहिला भडवे. अबे तू उठ, अबे तू उठ. का करून राहिला तू?
काहीच नाही करत आहो काका.
अबे तर कोणाच्या पोरीचा कायले जीवन उद्ध्वस्त करते ते?
पहिले पाहून तर पाय ना का.
उठ तू. अबे हरामखोरा उठ. ए पोरी, तू कोणाची पोरगी हो? तू कोणाची पोरगी होस? ए इकडे पाय मागड, कोणाची पोरगी होस? लफडेवाले आहेस तू. मेलो रे बा. अरे माझी पोरगी हो,
हो तर मी तेच म्हणत होतो.
लावलीस दिवा, केली सत्यानाश.
मी काय म्हणतो मामा,
अबे मामा अजिबात नको, खबरदार मामा म्हणशील तर. आणि हो बे, माझ्या पोरीले तू तुरी पुराले नेलास भडव्या.
नेलो होतो फक्त तुरीच पुरलो ना का, बाकी काहीच नाही केलं.
बाबा, मी शेंगा तोडण्याव्यतिरिक्त दुसरं काहीच केलं नाही.
हो का? मग त्या खाल्लेल्या तुरीच्या शेंगा जिरवाले आली होतीस काय बगीचा?
तसा नोये मामा. प्रेम म्हणजे काय हा तिले माहित नव्हता. तर मी म्हणलो चाल बागेमध्ये प्रेम कसा करायचा तर शिकवतो असा हो पाय.
मले शिकवून राहिल्या का बे तुम्ही बे?
अगं आता बरोबर आहे ना का? आता पाय प्रत्येक क्षेत्रामध्ये अनुभव विचारते, विचारतेत का नाही?
हा हा
आणि अनुभव नसेल तर त्याला नोकरीवर घेतेत का? नाही घेत.
हा,
आता इले प्रेम कसा करायचा याचा जर अनुभवच नसेल तर तुझ्या पोरीशी कोण लग्न करणार आहे? म्हणून मी इले प्रेम कसा करायचा हे शिकवत होतो.
मले शिकवून राहिला का बे हराम खोरावा? हो बे, लेआउट टाकलास,
हो
पण पाया भरणी नाही केलीस ना?
कोचा का अजून काहीच नाही, तर फक्त लेआउटच टाकला.
बाबा, तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
अजिबात नाही, अजिबात नाही. तुले या बगीच्यात पाहिलं, आता मा तुझ्यावर अजिबात विश्वास राहिला नाही. आता तुझा यावरेज पाहून असा वाटायला लागलाय माझ्याच घरी तेलाची विहीर आहे, म्हणून ह्या अतिरेकी माझ्या घरी स्फोट करण्याच्या तयारीमध्ये लागलाय.
अगं म्हणूनच म्हणत आहो, स्फोट होण्याच्या आधी हे तेलाची विहीर माझ्या नावे करून टाक. गणगण गेली. तुला सांगतो मामा, 6 महिन्याच्या आत नाही तुझ्या मांडीवर नातू खेळवायला दिलो तर मी नावाचा कृष्णा नाही.
बाप रे, एवढा यावरेज!
बापा जमानाच ऑनलाईनचा आहे, तर मी का करू? ऑनलाईन मध्ये काय होते?
अबे तर हरामखोरा, अबे जमाना किती ऑनलाईनचा असला म्हणून का 6 महिन्यात पोरगा होते का बे? मले का चुत्या बनवून राहिला का बे तुम्ही बे?
काय बोलून राहिले तुला कळते का? बाबा, हे बघा, मी तसं काही नाही केलं हो आम्ही, विश्वास ठेवा.
मग मले सांग,
हा.
मग ह्या 6 महिन्यात माझ्या मांडीवर नातू खेळायला देतो म्हणून कसा म्हणून राहिला? अरे कसा म्हणून राहिला? म्हणजे याचा अर्ध पाया भरणी झाली.
अगं आता नाही झाली का गा अजून? तर तू तोता होस ना, तोता होस ना.
अबे मी तो राम, पण तू लक्षात ठेव, माझी हे पोरगी तुला अजिबात देणार नाही.
नाही देस तर नको देऊ, मला का करायचं आहे? जेव्हा इले बिना लग्नानं पोरगा होईल तर बापाचं नाव द्यासाठी माझ्या घरी येशील का नाही? मग बसतो बोंबलत.
तू घरी जा, आवा तो घरी जा, मी तुला दुसरा नवरा पाहून देईन, तू टेन्शन घेऊ नको.
5 वर्षापासून हेच ऐकत आली मी.
5 वर्ष झाले ना, 5 वर्ष झाले ना. आव तर एवढी आगीची आहेस का हो तू? हा? नाही तुझी माय अशी आगीचीच होती. मा लग्न झाला रे झाला आणि मला 6 महिने सुखानं झोपू नाही दिला.
म्हणजे माझ्या सासून तुला चुरपून चुरपून खाल्लं का का?
अरे पुरा चुरपू चुरपू खाला म्हणून तर हे झाली, पण सुखानं नाही झोपू दिला. तू घरी हो, तू घरी हो.
अगं आता राहू दे ना का, थोडा वेळ बरा वाटते थोडस.
बरा वाटते ना?
हो
आणि हे बला तुझ्या खांद्यावर येईल तेव्हा तुला चांगला वाटेल ना. मग म्हणशील करू करायला गेलो काय आणि वरत झाले पाय. मला शिकवून राहिला का बे तू बे?
अबे मी तुमचा बाप हो.
पाय तिचा बापोस माझा नोहेस, माझा होणारा सासरा असतो.
अजिबात सासरा नाही माझा, अजिबात सासरा नाही माझा. मी हिचा बाप होय, मी तुला दुसरा नवरा करून देतो. तू याच्या मागे लागायची, तू घरी होय,
एकटीच जाऊ?
एकटी जा.
मला भीती वाटते.
पाय मामा पस्तावशील बरं तू, साजरा आयता जावई भेटत आहे ते सोडत आहेस बरं तू.
अबे तुझ्यासारख्याला जावई करण्यापेक्षा मी माझ्या पोरीचा गळा दाबून मर्डर करून टाकेन.
करून टाक तू तिचा मर्डर कर, तू तिचा मर्डर कर. मी पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देतो का माझ्या तोत्या मामानं आपल्या पोरीला मारून टाकलं किंवा मारण्याचा प्रयत्न केलं. हाफ मर्डरची केस होते, तुझ्या जेलमध्ये, मग मी दिसतो तुझ्या घरामध्ये, मग मी
थांब थांब, असा एकदम तावात नको येऊ.
गावात नको होतं का करू
मी का म्हणतो भासाजी,
जावई म्हणा का थोडस बेस लागते ना.
भासा जावई, आबे तू लक्षात ठेव, मी माझी पोरगी तुला अजिबात देणार नाही.
हो पाय तो त्या मामा मी काही करीन कसाही करीन, काही करीन कसाही करीन, गोव्याच्या त्या चिरुट्याला भेटीन, पण तुले मी मामा करीन म्हणजे करीन.
अबे तर तू कशाच्या गोव्याच्या चिरुटीला भेटलास तर मा पोरीला भेटून तर पाय. मी नाही तुला सिंधुदुर्ग दाखवलं तर माहे नाव तोताराम नाही, लक्षात ठेव. हर हर महादेव. भरा तो भरा कर होय.
चालते का?
वाईट बॉल पडला.
मामा गेली का का गेली?
नो बॉल फेकतेस का बे? अबे फक्त एक वेळा मा सामोर तू फक्त मॅचेस पीस वजे. अबे हराम करा नाही सोड तुले. अबे काही होऊन जाईल. हराम खो. ए तू तिकडे घराकडे घराकडे होय.